SG1marathi news, आपला जिल्हा आपली बातमी.
आहे. आपण बघतोय की बीड जिल्ह्यामध्ये आताच एक विनानुदानित शाळा होती आणि त्याचं प्रकरण आपण बघतोय की ते फार मंत्रालय आणि आपल्या महाराष्ट्राचे संसद भवनापर्यंत त्यांनी पोहोचलेलं आहे. अगदी त्याचप्रमाणे आपण बघतोय की आता अजूनही महाराष्ट्रामध्ये 165 ज्या विनाअनुदानित शाळा आहेत का, अशा शाळेचा प्रश्न हा फार मोठा ऐरणीवर प्रश्न आलेला पाहायला मिळतोय आपण. अगदी त्याचप्रमाणे आज आपण केज तालुक्यातील पात्रा या ठिकाणची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेच्या वतीनं या ठिकाणचे जे संस्थापक आहेत लहू बनसोडे यांनी या ठिकाणी आंबेजोगाई आणि कळंब हा महामार्ग या ठिकाणी त्यांनी अडवलेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं हे आंदोलन चालू आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय की या पद्धतीनं सर्व बसलेले आहेत. या ठिकाणी पोलीस फौजफाटा असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो या माध्यमातून त्यांनी ठेवलेला आहे. आणि या माध्यमातून बघत असताना की जे आज विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम ज्या ठिकाणी केलं जातं अशा सर्व शाळा या ठिकाणी आहेत आणि त्या शाळेवरती जी शिक्षक असतात ते शिक्षक विनाअनुदानित मध्ये शिकवलं जातात आणि जे शिक्षक आहेत ते ज्ञानदानाचं काम करून त्या माध्यमातून आपण बघतोय की या देशाचा नागरिक घडवण्याचं असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये काम करण्याचं केलं जात आहे. परंतु या ठिकाणचा जो बीड जिल्ह्यातील जो प्रश्न असेल विनाअनुदानित शाळेचा, तो प्रश्न फार मोठा ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे शिक्षक असतील का, ते शिक्षकांना इथल्या जी शाळा आहे त्या शाळेवरती कुठल्याही पद्धतीतलं अनुदान मिळत नाही आणि त्याच्यामुळे इथले जे शिक्षक असतील ते विनाअनुदानित वरती काम करतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं मानधन मिळत नाही, तर तरी पण ते ज्ञानदानाचं काम केलं जाते. अगदी बऱ्याच दिवसापासून जी इथली शाळा आहे या शाळेसाठी अनुदानासाठी ते प्रयत्न करतायत, परंतु इथल्या जे सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी या ठिकाणी अजूनपर्यंत तरी कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी अनुदान दिलेलं नाहीये. आणि त्या पद्धतीने आपण बघतोय की आज या विनाअनुदानित शाळेचा जो प्रश्न आहे तो प्रश्न ऐरणीवर आल्याच्या नंतर आज ठिकठिकाणी जे विनाअनुदानित शाळा असतील त्या शाळेचे कर्मचारी असतील किंवा तिथला जे स्टाफ असेल का तो आता कुठेतरी त्यांच्यामध्ये असंतोष आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच पद्धतीनं आज पात्रा या ठिकाणची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी संस्था आहे या संस्थेमध्ये आपण बघतोय की इथले जे लहू बनसोडे आहेत यांनी हा आंबेजोगाई आणि कळंब या ठिकाणचा महामार्गावर त्यांनी आपल्याला या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी या ठिकाणी बघतोय त्यांच्या या आपण बॅनर बघतोय त्यांच्या अशा काही विविध मागण्या आहेत आणि 165 अशा आश्रमशाळा आहेत त्यांना 100% अनुदान मिळालं पाहिजे आणि या पद्धतीनं केलं पाहिजे. आपल्यासोबत या ठिकाणी 2 मिनिट, आपल्यासोबत या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक आहेत लहू बनसोडे. काय सांगाल की आपण या ठिकाणी आज आंदोलन करतायत, आपल्या प्रमुख काय मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमची प्रमुख मागणी अशी आहे हे माननीय रामदास आठवले साहेब यांनी राज्यामध्ये 222 आश्रमशाळांसाठी आणल्या होत्या आणि त्यांचं सरकार पडल्या, प्रस्ताव मागवले, प्रस्ताव गेले आणि प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्यांनी काय केलं की 10 शाळा म्हणजे सरकार पडलं आणि पडल्यानंतर 10 शाळा दिल्या, 12 शाळा दिल्या आणि बाकीच्या रद्द करून टाकल्या. म्हणजे हे माननीय आपले अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधानमंत्री त्यांनी 2002 मध्ये ही आश्रमशाळा काढल्या, यांनी जाहिरात दिल्या, जाहिरातीद्वारे आम्ही प्रस्ताव दाखल, रितसर दाखल केले प्रस्ताव आणि त्यांनी दरवर्षी रितसर 2-2 3-3 तपासण्या केल्या आणि तपासण्या बघा अनुदानाच्या ह्याच्यावर आहे बघा, शासनाचं 90% आणि संस्थेचं 10%, म्हणजे 100% अनुदान. म्हणजे आम्हाला किती फसवणार आहे ते. म्हणून आमची विनंती आहे की ही जी आश्रम शाहू फुले आंबेडकर बघा आता देऊन ज्यावेळेस तुम्हाला सांगतो आता तुम्ही आता बघा, आता शेतकऱ्याचं काय नुकसान झालं, शेतकरी आत्महत्या करायची, त्यांना अनुदान द्यायचं असं काही आहे का? एका कर्मचाऱ्याने समजा शिक्षकांनी 150 लोक शिक्षकांनी शाळेच्या फाशा आत्मदहन केले, कोणी अटॅक होऊन मेले तर मग त्यांना अनुदान द्यायचं. म्हणजे आमच्याही कर्म आमच्या आश्रमशाळेचा शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळेला आत्महत्या केली त्यांना अनुदान द्यायचं. म्हणजे आमचे हे माणसं मारायचेत का सरकारला? हे मला म्हणायचंय की त्यांना जी शाहू फुले आंबेडकर तुम्हाला काही बघायचं, शाहू फुले आंबेडकरला 8 मार्च 2019 प्रमाणे 100% अनुदान दिले तर ते अनुदान 184 कोटी रुपये अधिवेशनामध्ये गेले, ते अधिवेशन मंजूर केले 184 कोटी 65 लाख रुपये. तुम्हाला जास्त डोकं लावायची विचार करायची काही गरज नाही. तुम्ही तात्काळ या अधिवेशनामध्ये आजच्या अधिवेशनामध्ये विशेष बाब म्हणून तुम्ही काय करा, त्यांना 100% 2006 सह तुम्ही 19 पासून तुम्ही खोटं बोललात म्हणून आता आम्ही म्हणतो 2006 सह 100% अनुदान आणि कर्मचाऱ्याला 100% वेतन श्रेणी द्यावी.
आपलं जे संस्था असेल किंवा या संस्थेचं कधीपासून आपण प्रस्ताव केलेला आहे शासनाकडे?
त्यांनी 1957ला हे आता राम साठवले साहेब त्यांनी प्रस्ताव मागवले होते आणि त्या टायमाला चलन भरून आम्ही प्रस्ताव दाखल केले आणि दाखवून ते कंटिन्युएशन चाललं. आणि मग 2002 मध्ये अटल बिहारी वाजपेयी प्रधान असताना त्यांनी आणि जातीच्या आश्रमशाळा मागविल्या आणि आश्रमशाळा मागविल्यानंतर आम्ही चालू केल्या. आणि
आपल्या जिल्ह्यामध्ये अशा किती शाळा आहेत?
अशा 19 आहेत, पण 15 शाळा चालू आहेत. 19 पैकी 15 शाळा चालू आहेत. राज्यामध्ये 165 आहेत.
अजून 165 शाळेला कुठल्याही पद्धतीला अनुदान दिलं?
कुठला एक सुद्धा नाही. फाशी घ्यायला लागलेत ना, आता बघितलं ना देवगावला फाशी घेतली शिक्षकाने, आत्महत्या केली त्यानं.
तर आपण आता या मीडियाच्या माध्यमातून शासनाकडे अजून पुन्हा काय आवाहन करणार?
आम्ही मीडियाच्या माध्यमातून शासनाला आम्ही आवाहन करणार आहेत, बाबा तुम्ही जी पुन्हा आलात ते स्वागत आहे आणि तुम्ही होता त्यावेळेस आम्हाला 20% अनुदान मंजूर केलेलं आहे आणि तुम्ही गेले आणि तुम्ही पुन्हा आले, आता तुम्ही पण आम्ही तुमचे स्वागत करतो आणि जसं तुम्ही पण पुन्हा आला तसं आम्हाला आता जी शाहू फुले आंबेडकर तुम्ही दिल्यात आज 20% अनुदान, ते अनुदान आम्हाला 100% म्हणजे 2006 सह 100% अनुदान द्या, 100% कर्मचारी आणि कर्मचाऱ्याला आणि शाळेला, हे आम्ही असं आवाहन करणार आहे.
अगदी याचप्रमाणे आपण बघतोय की या ठिकाणी जे वेगळ्या वेगळ्या विना अनुदानाची शाळा आहेत, त्याचं जे अनुदानासाठी आज या ठिकाणी पाथरा या ठिकाणचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी संस्था आहे, या संस्थेचे जे लहु बनसोडे आहेत, यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षकांच्या आत्महत्या होत आहेत.